समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळे येथे खटाव तालुका गुरव समाज संघटनेच्या वतीने श्रावणी आणि जानवी घेणे सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी ग्रहमक जानवी घेणे, होमहवन, मुंजी, विविध कार्यक्रम, शिवपूजा, शिवदीक्षा आदी धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी 20 बटूंचा सार्वजनिक मौजी बंधन कार्यक्रम पार पडला. दुपारच्या सत्रात गुरव समाजातील उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुरव समाजभूषण पुरस्कार तसेच इयत्ता 10वी, 12वी आणि विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य भरतशेठ जाधव, सरपंच हसन शिकलगार, चेअरमन साहेबराव पाटोळे, ॲडव्होकेट रोहन जाधव, तानाजी डोईफोडे, सागर झेंडे, निलेश पवार, जिल्हाध्यक्ष सुभाषराव गुरव, तालुकाध्यक्ष राजेंद्र गुरव औंध, उपाध्यक्ष राजेंद्र गुरव गोपूस, सचिव विजय गुरव, कुमार गुरव, प्रज्योत गुरव, महिला प्रतिनिधी मनीषा गुरव, शोभा गुरव, ॲडव्होकेट सारंग वाघ आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं पौरोहित्य वसंतराव उपाध्ये, मनोज उपाध्ये यांनी केले. उपस्थित मान्यवरांचं स्वागत प्रशांत वाघ, सारंग वाघ, महेश वाघ, योगेश वाघ, पंकज वाघ, अभिजित वाघ, केशव वाघ, श्रीकांत वाघ, सूरज वाघ, राहुल वाघ, सतीश वाघ यांनी केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपकार्यकारी अभियंता प्रशांत वाघ यांनी केले. सूत्रसंचालन मोहन गुरव यांनी केले, तर प्रशांत वाघ यांनी आभार मानले. यावेळी जिल्हाध्यक्ष नानासाहेब गुरव, किसन गुरव, डॉक्टर महेश गुरव, लक्ष्मण गुरव आदींनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रमात सचिन जाधव, सचिन पाटोळे, केशव जाधव, किरण जाधव, बाळू जाधव, दत्ता जाधव, दत्ता मगर, अण्णा जाधव, किसन जाधव, राम झेंडे, मकरंद जाधव, सुनील जाधव, बळीराम वाघ, पांडुरंग वाघ, बाळासो वाघ, बाळकृष्ण वाघ, सुरेश वाघ, शशिकांत वाघ, दीपक वाघ आदींसह खटाव तालुका गुरव समाज संघटनेतील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की माणुसकी जपणारा, माणसं जोडणारा असा एक आगळा वेगळा तरुण वर्गांना या ठिकाणी प्रेरणा देऊन कुस्ती क्षेत्र जिवंत ठेवणारा संदीपजी मांडवे यांच्यासारखं व्यक्तिमत्व आमच्या या कार्यक्रमास येत आहे आणि आमच्या सर्व गुरव समाज बांधवांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतोय. यासाठी पुनश्च एकदा साहेबांचं मनपूर्वक हार्दिक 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 आम्ही आभार मानतो.
सातारा जिल्हा गुरव समाज संघटनेच्या वतीनं आणि समस्त खटाव तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज श्रावणी व जानवी सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर हा समाज बांधवांचा मेळावा होत असताना 10वी आणि 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना इथं सन्मानित केलेलं आहे. या निमित्तानं गुरव समाजभूषण पुरस्काराचं वितरण सुद्धा झालेलं आहे. या निमित्तानं जे समाजभूषण मंडळ आहेत, ज्यांना समाजानं भूषित केलेलं आहे, अशा सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर महेश वाघ असतील, राहुल वाघ असतील, आमचे प्रशांतराव असतील, आमचे सारंग वाघ असतील, आमचे MSCBतले सहकारी मित्र वाघ साहेब असतील, या सर्व वाघ परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन नेटक्या पद्धतीनं केलेलं आहे. पुनश्च एकदा या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देत असताना आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. संपूर्ण सातारा जिल्ह्यातून आलेले सर्व आपण लोक आहात. आपण पुनश्च एकदा मी आभार मानून माझं मनोगत थांबवतो.
सन्मान असाच तरुणांचा आयडॉल असणारे आमचे सर्व समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान उत्सव चेतना सिन्हा समाजभूषण पुरस्कार देत आहोत, त्याचा स्वीकार या.
त्यानंतर वेदांत देवदत्त पांबरे पुढे तयार राहायचं आहे त्यांनी. आणि यशस्वी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. गुरव टाळ्या वाजवायच्या आहेत, जे ज्यांच्या टाळ्या वाजवायच्या आहेत. आराध्या तुषार गुरव वडूज. त्यानंतर पुढं सर्वांच्या वतीनं अभिनंदन होते. महेश सोहम गणेश गुरव.
थोडं समोर.
राज्यामध्ये गुणगौरव.
बंद स्पर्धेमध्ये महाराष्ट्रात
जिल्हाध्यक्ष आपल्या गुरव आणि जरा शिंगाच्या या तुतारीच्या नारी वाजवायच्या आहेत. टाळ्या वाजवा सर्वांनी.
कुर्याद् बटो मंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणी
देऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरां जनसंस्थितो गणपती कुर्याद् बटो मंगलम कुर्याद् बटो मंगल सावधान.
या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वक्रावृता, या वीणावर या वीणावर या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत या ब्रह्माच्युत या ब्रह्माच्युत शंकर प्रभु जीवी दैवे सदा वंदिता. सा मां पातु सा मां पातु सा मां पातु सरस्वती च भगवती कुर्यात् बटु मंगलम शुभमंगल सावधान.
रामे टाकिले पुष्पांचे वर्षाव देव करीती त्रैलोक्य आनंदले सीता येऊन
गंगा हिंदू सरस्वती जयमदा मच्चापासून चारते नरहरी कुर्यात बटो मंगलम सुमूर्त सावधान.
आता छात्र दशा सुयोग्य वय हे विद्यार्जनाचे असे. विद्यं कुर्याद् बटो मंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देव.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गुरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.